आपला जिल्हा आपली बातमी नमस्कार ग्रामस्थ व आम्ही जे इथं आज माध्यमासमोर जी जे बोलत आहात मी स्वतः मिनाज पठाण ग्रामपंचायत सदस्य आमच्या सोबत देवीदास जोगदान ग्रामपंचायत सदस्य आमच्या सोबत अब्दुल सत्तार ग्रामपंचायत सदस्य व ही समस्त गावकरी काय बांधव गावकरी बांधव विषय असा आहे मित्रांनो की आज दोन ते अडीच वर्षापूर्वी मिशन चे चार कोटी तेरा लाखाची योजना माजी सरपंच मुकुंद गायकवाड यांच्या काळात त्यांनी प्रस्ताव पाठविला आने ते योजना चालू सरपंच गोविंद ससाने सरपंच पती यांच्या काळात ह्याचं बजेट आलं अंमलबजावणी सुरू झाली पण हितवर सर्व व्यवस्थित चाललं समजा कागदाला कागद योजनेला यो, योजना कशी कामात वर्कआउट होईल ते सगळं व्यवस्थित चाललं पण नेमके कुठं पाल चुक चुकली नेमकं काय झालं याच्या मागे काय गौड बांगालय ते आम्हाला गाववाले म्हणून किंवा ग्रामपंचायत सदस्य म्हणून काय मार्ग नाही कारण की, की साधारण साडेतीन ते चार हजार लोकांचं ही गाव आहे आणि ह्या गावाला जी जल वाहिनी होती बारागावचं जे पाईपलाईन होती धनेगावची त्याच्यावर ही गाव चलत होत पण त्या पाईपलाईन प्रत्येक आठवड्याला फुटती मला किंवा वारंवार तक्रार निवेदन दिल्यामुळं म्हणा आणि मागणी गाववालीची असल्यामुळं ह्याला पर्याय व्यवस्था म्हणून चार कोटी तेरा लाखाची जलजीवनची जवळ बंटू सुनी सुनीजवळा ह्याला असं बजेट पडलं शासनाने ह्याला मान्यता दिली शासनाने का मान्यता दिली तर बाबा गाववाल्याला पाण्याचं इतकं भयानक संकट आहे की आता बघा आता हे मार्च चालू आहे आणि आजच आम्हाला प्यायला पाणी नाही गावकऱ्याला मग आता जर ही अवस्था असेल तर पार चार महिने जायचे उन्हाळ्याचे मग नेमकं लोकांनी पाणीसाठी भटकंती कुठं कुठपर्यंत करायची मग ही शासनाने जी चार कोटी तेरा लाख मग काय संबंधित गुटेदारच्या घशात घालायला पैसे दिले का मग नेमकं तत्सम व्यक्तीच्या अधिकाऱ्याच्या कुणाला ही पैसे दिलेत मग तर हे पैसे दिलेत कुणाला गावाला गावच्या जलवाहिनीसाठी दिलेत ना मग ह्याचं काम का झालं नाही आम्ही नेमकं गुटेदार दोषी धरायचा का जे मुखसंमती धरलेले सरपंचानं ह्या सरपंचपतीनं या जलवाहिनीमध्ये की सरपंच का ह्यात ऍक्टिव्ह होत नाहीत सरपंचपती का ऍक्टिव्ह होत नाहीत का मागणी करीत नाहीत त्यांनी जर जलजीवनचे ह्या कामाची पाईपलाईनची तात्काळमध्ये जर मंजुरी किंवा अंमलबाजावणी किंवा कामाला स्पीड जर त्यांनी धरा लावली किंवा घ्या लावली तर रातोरात ही गुट्टेदारी तर मुकामी राहील आपल्या सून मातीमध्ये आणि काम रातोरात होईल पण ते सरपंचपती सुद्धा बघायची भूमिका गेले गोटेदाराचं काय अर्थार्थी काय राहिलंच नाही समन माझ्या आम्हाला असं कानावर आलेले आहे एक विरोधी पक्ष म्हणून की पन्नास ते साठ टक्के जवळपास सत्तर टक्के मग पन्नास आहे साठ आहे सत्तर आहे माहित नाही पण अशी शक्यता आहे है की ह्यांनी इतकी रक्कम उचलली मग त्याला आता गरज राहिली असेल आम्ही वारंवार सांगितल्यानंतर आज उद्या काय लोखंडी उल पडले खड्डा कधी केलेला आहे ह्या शेतकरी संबंधित बाळासाहेब गायकवाड म्हणून ही शेतकरी ह्यांनी जागा कधी दिली तुम्ही ह्याला दाल एक आज वर्ष दीड वर्ष झाले हे जागा देऊन मोकळे झाले चालू वर्षात ह्यांनी खटा खांदा लावला आणि जी पाईप आहे तुम्ही कुटवर बी खांदा भुट्टदाराला कुठंच कुणी नाही आणला नाही ना कुठंच अडचणीत चालले का मग भाऊ आम्हाला पाना वाचून का मारायले मग शासनाने जी एवढ्या हो कुटी कोटीच्या आज चार चार साडेचार चार कोटीच्या योजना दिल्या कशासाठी दिलेला आहे ती मग लोक आज पाणी नाही तर मग आता काय करणार आता कुठेदार जागा होणार आता नाटक करणार कामाचं जर तुम्ही दिवाळीला काम केलं असतं तर ही वेळ आज आली असती का आज वस्तव असताना पाईपलाईन फिरवावं लागाल वस्ती वस्तीना प्रत्येक दारासमोर प्रत्येक घरासमोर तुम्हाला नळा नळाचं कॉक काढायचंय नळाची तुट्टी काढायची अरे कधी होणार आहे पाईपलाईनचाच पत्ता नाही पाईपलाईन फुटावर कुणी म्हणताय आम्हाला जी सांगते ग्रामपंचायत सदस्य आम्ही विरोधी नेते किंवा विरोधी पक्षाच तिथं आम्ही गावात एक भूमिका मानतो त्यावेळेस आम्हाला लोकांची तक्रारी आली फुटा की फुटावरच त्यांनी पाईपलाईन केली अतिशय निक्रश दर्जाची पाईपलाईन केली पण त्या संबंधित कुठेला अजून सिग्नल आम्ही म्हणले नाही हो काम अडथळा न ग अडथळा ग उद्या त्याच्या मनात येऊन या आम्ही खंड निर्माण ह्या ह्याच वगदलला दोन रुपये पाहिजेत का ह्या शेकडो रुपया पाहिजे आर तुझं कायच कारवा, का हे फक्त जनतेला आम्ही बांध दिलेत या गावच्या मातीला आम्ही बांधलेत आम्हाला काम करून दे आमच्या लोकांना आज पाणी प्यायला पाहिजे होतं पण तुमच्या निकृष्ट आणि तुमच्या असं दुर्लक्ष आणि कारभार कारभारामुळं आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे की हांडा आमचा काही निघता निघाना बाबा शासनानं बजेट टाकले तुला काम करायला कुठे दा संधी दिली पण तुला कोणते आता त्या कुंभकर्णाच्या झोपीतून कधी जागा होतील आणि कधी आमच्या गावाला पाणी येईल तीन चार वर्ष झालं बुबलू बुबलू गेल्या सरपंचाच्या काळात आम्हीच निवेदन दिले बा ही पाईपलाईन पाहिजे मग त्या सरपंचानं सुद्धा तात्काळ मंदिर योजना केली चालू सरपंचाचं सुद्धा काम आहे तुम्ही दुर्लक्ष करू नका ह्या माउमावली जनतेनं तुम्हाला आज ह्या सरपंच पदावर बसून तुम्ही दुर्लक्ष करू नका लोकांच्या वदना सरपंच आणि तुम्ही तात्काळ उभारा जी टाची गरज असाल आम्हाला सांगा आम्ही सुद्धा येऊ पण हे हो मोड करू गावच्या लोकाला पाणी पडण्यासाठी आपण खांद्याला खांदा लावू सरपंच पण तुम्ही सुद्धा ऍक्टिव्ह व्हा ह्या गुटेदाराची गय करू नका नेमकं काय गोड बंगाल आहे तुमच्या गपचूप बसण्यामध्ये असा प्रश्न सामान्याला पडलाय पण आम्ही आम्ही तुमच्या माझ्या पत्रकार या मीडियाच्या माध्यमातून मी मिण्याच पटाण हे तुम्हाला सूचना करतो गुत्तेदार साहेब येत्या पंधरा दिवसात येत्या पंधरा दिवसात दोन वर्ष झालं तीन दोन अडीच वर्ष झाला आम्ही वाट बघितली तवा ही योजना आलेली वर्षे दीड वर्ष झालं तुम्ही पायपाचे पुंगळे फिरवायला याड्यात कुणाला काढायला गुत्तेदार सहा महिन्याला एखादा खड्डा पाच फुटाचा खणताव हो। कावळा पुरल्यासारखा का खड्डा खांता हो। निघून जाता याड्यात काढायचं बंद करा गुत्तेदार लोकाला पाणी नाही तुमची मगरुरी कसलीच जमणार नाही तुम्ही का आम्हाला हुकुमशाही सारखं का लोकांसाठी योजना आहे का तुमचे खिसे भरण्यासाठी योजना आहे लोकांसाठी योजना आहे गुत्तेदार साहेब तुम्ही तात्काळ काम सुरू करा अन्यथा पंधरा दिवसानं तुम्हाला दोन आठवड्याची मुदत देतो दोनच आठवड्याची मुदत आहे गुत्तेदार साहेब तुम्हाला दोन आठवड्यात माझ्या माउलीच्या दारात पाणी पाहिजे मला मग ती दिवसाची रात्र करा किंवा रात्राची दिवस करा आम्ही आता गई केली जाणार नाही आमच्या सोनीजवळ्याच्या ग्रामस्थाचा संयम सुटलेला आहे आम्ही नक्कीच शासन दरबारी ज्या विचारू पंधरा दिवसानं की योजना बाबा गुत्तेदारासाठी दिलती का गावच्या सरपंचासाठी दिलती ती का गावच्या ग्रामस्थासाठी दिलती आणि ह्या माध्यमातून गुत्तेदाराला पंधरा दिवसाचं एक इंटिमेशन आहे त्यांनी तात्काळ काम सुरू करावं गावच्या सरपंचानं सुद्धा ह्या जातीनं लक्ष घालावा अशी आम्ही गावच्या सरपंचाला सरपंच पतीला विनंती आहे सरपंच व्हा आणि पाईपलाईन उभारून करून घ्या जर पंधरा दिवसात गुतेदारानं कसलंही काम केलं नाही पाण्याची सोय केली नाही तात्काळ द्वारे कारण की प्रत्येक वस्ती आमची ससानी वस्ती असते करपी वस्ती असेल गावठाण असेल भवानी वस्ती असेल गायकवाड वस्ती असेल पॉकटी वस्ती असेल सुंदर वस्ती असेल इत्यादी वस्त्या राहिलेल्या आहेत आजो कसलंच काम नाही उग खाकूर खाकूर करतंय काम केल्यासारखं स्वयं करत आणि कुणा येतच नाही ती ढोंग करत बाबा आता आमचे संयम सुटलेला आहे आम्ही पंधरा दिवसानंतर गाववाले सगळे ग्रामस्थ घ्यान मी पटा देवीदास जोगदान अब्दुल सत्तार साहेब आणि आम्ही संबंधित पाणी पुरवठा विभाग व संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्या दालना जाऊन आम्ही उठणार नाहीत मग तुमची परेशानी वाढू नका आम्हाला पाणी द्या धन्यवाद आपण तलाव आहे तिथले जो आहे ती तरी पूर्ण झाली सुद्धा माहिती अशी आहे की तिथं सुद्धा आज कम्प्लीट झालेली नाही सगळे काम कामच त्या गुत्तेदाराचे नेमकं का काय करायचं ह्यांना माहित नाही तुम्हाला मग म्हणलो मी तसं थोडस आम्ही वरडा लाव थोडं उकरल्यासारखं करते याकांना पाईप टाकते मग ती पाईपाची लेअर कसं आहे क्वालिटीत काय झाले ती तर आम्ही साहेब तुम्हाला दाखविणार आजोग आम्ही आजोग पत्रकार साहेब तुम्हाला एकही खड्ड्यातली पाईपलाईन उकरून दाखविणार की क्वालिटी आहे का नाही का त्याच कारण आहे की तू काम कर बाबा तू काम कर आम्हाला खोड्या घालायच्या नाहीत आम्हाला पाणी पाहिजे साहेब आम्हाला फक्त ह्या गाववाल्याला पाणी पाहिजे आम्ही फक्त पाणी मागायला की क्वालिटीत काम त्यांनी करावे का आज आपण या माध्यमातून सरपंच असेल किंवा त्यांना इशारा दिलेला आहे की या पंधरा दिवसात जरी ही योजना नाही झाली लोकांना पाणी नाही मिळालं त्या गावचा संयम संपलेला आहे मोठा उद्रेक दिसेल तर काय कशी आंदोलनाची दिशा असणार आहे आपल्या नक्कीच दोन आठवड्यानंतर साहेब आम्ही पुढची दिशा ठरवू आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल कारण की सध्या असं आहे की जी धनगावून सुरुवातीला पाईपलाईन झालेली आहे चाळीस पन्नास वर्षाच्या ते आम्हाला आठवत नाही का आम्ही आम्हाला माहित नाही ती कधी झाली पण ती आता अजीर्ण झाली जी जागोजागो फुटायली साहेब मग वारंवार त्या सरपंचाला जेव्हा कळालं लक्षात आलं गा, मुकुंद गायकवाडाला की त्यानं हे नवीन प्रस्ताव टाकून शासनेच्या काळात ती कार्यान्वित झाली आता जी चालू सरपंच पती मग आता असं झालेलं बर का की लोक इतकं कदरलेत इतकं कदरलेत की बाबा त्यांचा हंडक निघता का ना मग आम्ही सदस्य आम्ही वार्डात गावात ज्यावेळेस फिरतो आम्हाला परिस्थिती अशी जाणायलाय की बाबा पाणीच नाही प्यायला लोकांना आणि सगळे लोक डिपेंड होते दोन वर्ष अगोभर गावानं साखर वाटली प्रत्येकानं गोड करून खाल्लं की चार सव्वा चार कोटीची योजना आलेली आहे मायबाप सरकारने योजना दिलेली आहे सरकारचं काय मान ह्या शासनाचं स्वागत आहे पण योजनाच भूलय असं आम्हाला वाटेल साहेब की ही काग योजना नाही उग नाटका तर खड्डे नाहीत अह दोन वर्षानंतर ही दाखवा कॅमेरेनं दोन वर्ष लागले हो खड्डा खांद्याला साहेब ही दोन वर्ष गेलेत त्या गायकवाड शेतकरी नामक त्यांनी त्यांच्या येऊन खड्डा करायला कारण हे जागा देऊन वर्ष दीड वर्ष झालं तो दीड वर्ष लागत ही खड्डा खांद्याला ही कामाची स्पीड आहे साहेब आता हे काम रात्रंदिवस हो जर या ठिकाणी चालू राहिलं तर पावसाळ्यापूर्वी ही योजना पूर्ण होऊ शकते आम्हाला यांचा इतिहास बघितला आम्हाला वाटत नाही ही गुतेदार पूर्ण करील कारण की ही गुतेदारच जर खरं तन मन लावून धन जर मी काम पूर्ण करायचं केलं तर नक्कीच येणाऱ्या दोन अडीच तीन महिन्यात ही शंभर टक्के पाईपलाईन ओके होईल प्रत्येकाच्या दारात पाणी जर केली तर पण ह्यांचा आम्ही दोन आठवडे आकार बघू साहेब कथनीन करणी मध्ये काय फरक आहे यांच्या आणि त्याच्यानंतर आम्ही गावले नक्कीच एक तीव्र आंदोलन करू लोकशाही लो मार्फत तुम्ही आता बोलत असताना असं की मी कामामध्ये सरपंच आणि सरपंच कटे आणि कुठे यांची काही मिली भगत आहे बर मिली भगत म्हणजे गावाला डाऊट यायला डाऊट यायचं पहिलं कारण असं आहे की सरपंच प्रत्येक गोष्टीत अग्रेसर आहे आज सरपंच सभागृहाचा कॅप्टन आहे सरपंचपती गोविंद सासाने यांनी जे आम्हाला शंका तुमच्याबद्दल येत आहे त्या शंकेचं निरसन करावं हो। गावाला वाटते की सरपंच काय मुख आहे सरपंच सरपंचपती गोविंद सासाने मुक घेऊन का गप आहे तर सरपंच तुम्ही ह्यात ऍक्शन दाखवा तुमच्यावर जी रोष उद्या जनतेचा वाढणार आहे जी तुमच्यावर एक डाग लागणार आहे की सरपंच त्या गुत्तेदारास काय गौड बंगाल केलाय का प्रश्न आहे आरोप नाही प्रश्न आहे गौड बंगाल खेळालाय का अंधारात काय मुली भगत कि का नाही ना, ना? तर खांद्याला खांदा आमच्या लावा आणि पाईपलाईन तात्काळ करून घ्या सरपंच तुम्ही उभा राहून पाईपलाईन करून घ्या ठीक आहे धन्यवाद